काल चोपडा तालुक्यात अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. या तालुक्यातील दोनवाडे शिवारातील तापी नदीत आंघोळीसाठी गेलेल्या दोन आदिवासी समाजातील मुलांचा बुडून मृत्यू झाला. यापैकी एक मुलगा आठ वर्षाचा असून दुसरा मुलगा चार वर्षाचा होता. होळीनिमित्त आदिवासी समाजाचा भोंगऱ्या उत्सवानिमित्त हे कुटुंब गावी आले होते. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली.
अ, काल अ, संध्याकाळच्या वेळेला अ, दोनवाड्याचे अ, एक मुलगा आणि एक मुलगी अ, नदीमध्ये पोहायला गेले होते. अगोदर त्यांना माहिती होतं कमी पाणी होतं ते, परंतु आता पाणी जास्त सोडल्यामुळे त्यांना त्याचा अंदाज आला नाही आणि गाळ वगैरे असेल बाजूला, त्या त्यामुळे ते फसले. नंतर क- कोणीतरी शोध घेतल्यावर अ, लक्षात आलं की मुलं नाहीत. मग त्यांनी त्यांना केस दिसले त्या लहान मुलाचे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे दोघं पडून मयत झालेले आहेत. मग आणून आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. पुढची कारवाई चालू आहे. मुलगी अंदाजे आठ वर्षाची आहे आणि मुलगा चार वर्षाचा आहे. ते आप आपसातले भाऊबंद आहेत.